जसवंत स्वीट्सचे पिझ्झा बस्टर रेस्टॉरंट पुन्हा आपल्या सेवेत. 175 रुपयामध्ये अनलिमिटेड मील. एकदा अवश्य भेट द्या. शाहू टोल नाका, उजळाईवाडी, kolhapur. संपर्क 8530278999.
केंद्र शासनाच्या कामगार, कर्मचारी व शेतकरी विरोधात धोरणाविरोधात आज देशव्यापी बंद पुकारण्यात आला आहे आणि या बंदला देशातून संपूर्ण प्रतिसाद मिळत आहे. kolhapur जिल्ह्यातूनही या बंदला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आशा गट प्रवर्तक, लाल बावटा तसेच अनेक युनियननी या बंदला आपला प्रतिसाद नोंदवला आहे. नेमक्या मग यांच्या मागण्या काय आहेत, या मागण्या जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आशा गट प्रवर्तकाच्या काही महिला आहेत. मॅडम, काय सांगाल, काय तुमची मागणी आहे?
देशातील कामगार कायद्यामध्ये झालेले बदल आणि इतर आमच्या जिल्हा, राज्य, केंद्र शासनाच्या ज्या मागण्या आहेत त्या अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत. त्याबद्दल आम्ही सर्व kolhapur जिल्ह्यातून आशा व गटप्रवर्तक या संपात सहभागी झालेलो आहोत. 2019ला 16 सप्टेंबर 19 रोजी जे मागील सरकारने वाढीव मानधन जाहीर केले होते ते अजूनही अद्यापही आशा व गटप्रवर्तकाच्या खात्यात जमा झालेलं नाही. दिवाळीपूर्वी बोगस बातम्या छापून सोशल मीडियावरती जागरूक करून दिवाळी भेट दिवाळी भेट म्हणून उगीच फुगवटा करून सरकारने जे आशांच्या व गटप्रवर्तकांची निराशा केलेली आहे ते अजून अद्यापही मानधन वाढीव मानधन जे आहे ते आशांच्या खात्यावर ताबडतोब वर्ग करावे. तसेच जे आशा व गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा. त्यांना मानधनवर अजूनही 10 वर्ष झालं मानधनवरच काम करत आहेत, तो त्यांच्या निर्णयात बदल करण्यात यावा. कोविड-19च्या महामारीच्या काळात आशा व गटप्रवर्तक अगदी जीवाची बाजी लावून काम केलेलं आहे. त्यांना अगदी 30 रुपयेवर लाजीरवाणी अशा मानधनवर 30 रुपयेमध्ये त्यांना दिवसा 30 रुपयेमध्ये काम करून घेतलेलं आहे. त्याचा त्यांनी काय तो निर्णय योग्य निर्णय घेऊन त्यांना कोविड-19च्या जे काही मानधन आहे ते ताबडतोब वर्ग करावे. तसेच कोरोनाबाधित आशा व गटप्रवर्तकांच्या कुटुंबाला आर्थिक मदत जाहीर करावी. जे राष्ट्रीय आरोग्य अभियान आहे ते महत्त्वाचं केंद्र शासनाची स्कीम आहे ती कायमस्वरूपी करावी. तसंच पदवीधर निवडणुकीमध्ये आशांना विना ऑर्डरी तिथं विना मानधन आणि विना ऑर्डरी काम करायला लावत आहे, सक्तीचं केलेलं आहे, त्याच्यात बदल करण्यात यावा.
नक्कीच आहे. आता याआधीही आशा गट प्रवर्तकांनी मोठ्या प्रमाणात मोर्चे काढले, आताही तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी होतात. जर इथं यापुढेही मोर्चाची दखल राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने नाही घेतली तर तुम्ही तुमचा पुढचा इशारा काय असेल?
जसं गेल्या वर्षी आम्ही 16 दिवस संप केला तरी सुद्धा आम्हाला अजूनही पदरात निराशाच आहे. तसंच अजून सुद्धा आम्ही बेमुदत संपावर जाण्याची तयारी आम्ही केलेली आहे.
ओके, तर आता आपण जाणार आहोत लाल बावटाचे काही कामगार आहेत किंवा नागरिक त्यांच्याकडून मागणी काय आहे?
सर, गेल्या म्हणजे कोविडच्या काळामध्ये मेडिकल आमची बंद आहे, ती ताबडतोब चालू व्हावी. घरासाठी 10 लाख रुपये अनुदान मिळावे आणि सध्या आता बोगस कामगारांची नोंदणी फार चाललेली आहे, त्या कुठे शासनाने आळा घालावा ह्या प्रमुख आणि 60 वर्षावरील लोकांना पेन्शन ताबडतोब पेन्शन लागू व्हावी, ह्या आम्ही बांधकाम पुढे जातो.
ठीक आहे, जर मागणी मान्य नाही झाली तर तुमचा पुढे काय इशारा असणार?
पुन्हा इशारा म्हणजे आम्ही NH4 आम्ही रस्ता अडवण्याचा प्रयत्न आम्ही करतो पुढील काळामध्ये.
तर नक्कीच आपण पाहतोय की गेले अनेक मोर्चे आम्ही काढतो, पण आमच्या पदरी नेहमीच निराशा पडते अशा अशा प्रवर्तकांचं आहे. त्यामुळे जर या मोर्चामधून जर आमची शासनाने दखल नाही घेतली तर यापुढचा जो काही मोर्चा असणार आहे तो फार मोठ्या प्रमाणात असणार आहे. News Marathi 24साठी रोहित कांबळे, kolhapur.
आमच्या लेटेस्ट व्हिडिओ व अपडेट पाहण्यासाठी News Marathi24 या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व साईटच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.